नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. तर आजच्या आपल्या सोप्या पद्धतीच्या रेसिपीमध्ये आपण मुगाची डाळीपासून बनवणार आहेत आपली रेसिपी. आजची आपण ही हिरवी मुगाची डाळ आहे, जिला मी पाण्यामध्ये रात्रभर भिजत घातलेली होती. तर आजची आपली रेसिपी खूप टेस्टी आणि हेल्दी अशी बनणार आहे. मुलांसाठी खूप उपयुक्त आहे. मुलं आपले काही खात नाही किंवा बाहेरचं खातात, त्यासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघायची. आणि सर्वात आधी म्हणजे मी एवढ्या दिवसापासून आपले व्हिडिओ महाराष्ट्रीयन रेसिपीचे टाकत नव्हती, तर मला बऱ्याच जणांनी सांगितलं की तू व्हिडिओ का टाकत नाहीये. त्यामागील कारण म्हणजे मी काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम होता म्हणून मी व्हिडिओ टाकले नाही. आता यापुढे आपले व्हिडिओ कंटिन्यू येत राहतील. हा व्हिडिओ जर आवडेल तर या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतील. तर वेळ न वाया घालवता आपण आता आपली रेसिपीला सुरुवात करूया. ही डाळ मी रात्रभर भिजत घातलेली होती. मुगाची डाळ घेतलेली बघू शकता तुम्ही, सालवाली घेतली आहे. हिला मी स्वच्छ आधी धुवून घेतलेली होती, पाण्यात टाकलेली आहे. आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचे आहे. आता पाणी काढल्यानंतर याचे साल असते ही जास्त आपल्याला काढायची नाहीये, राहू द्यायचे, कारण की उपयुक्त असते ही डाळ खूपच. हे बघा, मस्तपैकी भिजल्या गेलेली डाळ बघू शकता तुम्ही. रात्रभर टाकायची आहे. रात्रभर नसेल तर तुम्ही हिला चार तास तरी निदान जास्तीत जास्त चार तास पाच तास असं तुम्हाला भिजत घालायची आहे, जेणेकरून ही मस्तपैकी भिजल्या जाईल. आणि तुम्ही मा ही डाळ कशी वाटायची हे बघायचे असेल तर माझ्या आधीच्या तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, मागील वर्षाचा माझा व्हिडिओ होता मुगाच्या डाळचे ढेंडरे. मी इथं ढेंडरे वगैरे काही बनवत नाहीये, पण तुम्ही तिथं बघू शकता मी कशा प्रकारे केलेली ही डाळ, कशी दळलेली, काय केलंय. तर चला तर आपण आता हे डाळचे वाटण करून घेऊया. बघा, आपली डाळ वाटल्या गेलेली आहे, मस्तपैकी वाटून घेतलेली आहे आपण डाळ, बघू शकता तुम्ही. काही थोडे थोडे डाळ दिसत असेल तुम्हाला याच्यामध्ये, ती मी मुद्दामून राहू दिलेली आहे, कारण डाळचं जे क्रंचीनेस असतं ते छान टेस्ट येतं त्याच्याने, म्हणून मी ती डाळ राहू दिलेली आहे. आता याला अजून चविष्ट बनवण्यासाठी आपण पुढचे साहित्य बघून या. याच्यात जे टाकायचे आहे आपल्याला साहित्य ते हे बघा. आता याच्यात टाकण्यासाठी मी इथं अद्रक घेतलेलं आहे, मिरची, हिरवी मिरची घेतलेली आहे, इथं अर्धा चमचा इतके जिरं घेतलेलं आहे, बडीशेप घेतलेली आहे एक चमचा. आणि इथं अजून थोडीशी चव वाढवण्यासाठी मुलांची आवड असते म्हणून मी इथं चीज घेतलेलं आहे.
हिरवी मिरची तुम्ही लहान मुलांना देत असणार तर तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आता आपल्याला याचे वाटण करून घ्यायचे. चीज क्यूब काढून घेऊ आपण आणि आता याचे वाटण करून घेऊ आपण. इथं आपलं वाटण तयार करून घेतलेलं आहे मी. आता या वाटणाला आपल्याला आपल्या दळलेल्या बॅटरमध्ये टाकायचे. मिक्स करून घेऊ आपण बऱ्यापैकी. आता याच्यात आपल्याला आपले काही बेसिक मसाले टाकायचे. मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा इतकी हळद घेते. अर्धा चमच्याला म्हणजे थोडी कमी आहे, थोडी हळद घेते. चटणी घेते, थोडासा रंग किंवा टेस्ट येण्यासाठी मग मी थोडी चटणी घेते. ती मी अर्धा चमच्याला कमी घेते, कारण की आपण आधी मिरची टाकलेली याच्यामध्ये, म्हणून ती मी तेवढीच घेतलेली आहे. तुम्ही चटणी तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आता याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. तर सर्व मसाले आपण आपले मिक्स करून घेऊ. हळद टाकल्याने छान रंग येतो याचा. थोडा आपण या बॅटरला अजून पाणी टाकू. थोडंच पाणी टाकलेलं आहे मी, अर्धा कप इतकंच, जास्त पाणी टाकायचे नाहीये. अशा प्रकारे आपल्याला बॅटर तयार करायचे आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता याला बाजूला ठेवू आणि अजून याला हेल्दी बनवण्यासाठी मी इथं काही व्हेजिटेबल घेतले. व्हेजिटेबल मध्ये म्हणजे मी इथं शिमला मिरची घेतलेली आहे, एक कांदा चिरून घेतलाय छोटासा, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही भाजीपाला घेऊ शकता. इथं मी एवढं घेतलेलं आहे. आता आपण आपली रेसिपीला सुरुवात करूया. चला बघा, या रेसिपीसाठी मी इथं एक कढाई घेतलेली छोटी. तुमच्याकडे छोटी कढाई नसेल तर तुम्ही पॅनचाही वापर करू शकता किंवा तव्याचाही वापर करू शकता. आता इथं मी कढाई आधी तापवून घेतलेली होती. आता याच्यात आपल्याला तेल टाकायचे. बटरही टाकू शकता तुम्ही, तुमच्याकडे बटर असेल तर. माझ्याकडे बटर नाही म्हणून मी तेलाचा वापर करते. अशा प्रकारे सर्वीकडे आपल्याला तेल पसरून घ्यायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आपल्याला. आता हे बॅटर जे तयार केले आपण ते टाकून घेऊ.
थोडं दाटसरच टाकायचे आपल्याला, जास्त पातळ करायचे नाहीये. बऱ्यापैकी बॅटर टाकलेलं आहे मी इथं. आता गॅसची फ्लेम आपण लो करू, कारण की जळायला नको म्हणून लो करायची आहे. बॅटर लवकर वाफण्यासाठी आता याच्यावर आपल्याला झाकून द्यायचे असं दोन मिनिटं असं झाकून ठेवायचे, म्हणजे आपलं चांगल्या प्रकारे बॅटर वाफलं जाईल. चेक करू आपण दोन मिनिटानंतर. मस्तपैकी वाफल्या गेलेलं आहे. आता याच्यावर आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. आता याला पलटून घेऊ. अशा प्रकारे पलटून दुसऱ्या साईडने आपण वाफून घेऊ. अगदी सोपी आणि हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी तयार करू शकता, मुलांनाही आवडेल. अगदी चविष्ट बनते. आता आपल्याला दुसऱ्या साईडला तसं वाफू द्यायचे. आता इथं मी थोडंसं इथं कट करून घेते, थोडंसं अशा प्रकारे कट करून मी अशा पाकळ्यासारखं काढून घेते. याला चमच्याच्या साहित्याने काढून व्यवस्थित काढायचे, तुटायला नको. गॅसची फ्लेम ही लोच राहू द्यायची आपल्याला. अशा प्रकारे काढून घ्यायचे आपल्याला सर्व बाजूने, पाकळ्यांसारखं मोकळं करून घ्यायचे. अशा प्रकारे मी मोकळं करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो, कांदा, शिमला मिरची सर्व आपले व्हेजिटेबल टाकून घ्यायचे आपल्याला. मस्तपैकी टाकून घेतलेले आहे. आता ह्याच्यात आपल्याला थोडीशी चटणी टाकायची, थोडीशी टाकायची, जास्त नाही. तुम्ही स्पायसी खात असाल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं थोडासा मी मसाला टाकते आपला घरगुती, थोडासा चाट मसाला. आता याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. थोडंसं चव यावी म्हणून मीठ टाकायचे आपल्याला. आता सर्वात मेन गोष्ट म्हणजे याच्यात आपल्याला चीज टाकायचे. मी इथं आधीच चीज किसून घेतले, तुम्ही कुठल्याही चीजचा वापर करू शकता, स्लाइस किंवा मोझरेला. मी चीज टाकून घेते.
तुमच्या आवडीनुसार चीज तुम्ही कमी जास्त करू शकता. चीज टाकून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला अशा प्रकारे बंद करून द्यायचे परत. जे आपण पाकळ्या मोकळ्या केल्या होत्या त्या अशा बंद करून द्यायच्या आहेत आपल्याला. अशा प्रकारे मी बंद करून दिलेले आहेत. आता याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचे थोडंसं वाफण्यासाठी. याला पुन्हा एकदा एक मिनिट इतकं झाकून देऊ आपण. गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी ठेवायची आहे, जळणार नाही म्हणून. एक मिनिट झाला आहे, काढून घेऊ. मस्तपैकी आपलं चीज मेल्ट झालेलं आहे. मस्त कोथिंबीर टाकून देऊ आता त्याच्यावर. आपण गॅसची फ्लेम बंद करू. किती छान मस्त रंग आलाय. आता याला आपण काढून घेऊ गरम गरम नाश्त्याला. बघा तयार आहे आपला गरम गरम मस्त पैकी हेल्दी नाश्ता तयार आहे. मुलांनाही खूप आवडेल. मी याला लसूणच्या चटणी सोबत सर्व करते. तुम्ही सॉसचाही वापर करू शकता. हे बघा दिसायला किती सुंदर दिसतं आणि खायलाही तेवढं चविष्ट आहे. आता मुलांना बाहेरचा आपण पिझ्झा बर्गर ते देतो त्यापेक्षा हा असा हेल्दी नाश्ता द्या, मुलांनाही आवडेल. मुलं व्हेजिटेबल खात नाही, भाजीपाला वगैरे खात नाही, त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे वापरू शकता. बघा अजूनही वाफ निघे, बघा किती छान गरम गरम नाश्ता खायला अगदी चविष्ट. तर चला, तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा माझ्या नवनवीन आणि चविष्ट रेसिपी बघायला मिळतील. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.